Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
खानदेशात कला, संगीत आणि स्थानिक संस्कृतीला चालना देणाऱ्या प्रभावी प्रॉडक्शनच्या उद्घाटन सोहळा आणि अहिराणी प्रेमगीत पिया कोयल बोलेच्या लोकार्पणाचा भव्य सोहळा जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख अतिथी आमदार सीमाताई हिरे, बीजेपी नेते महेश भाऊ हिरे आणि प्राचार्य डॉक्टर बी. जी. जाधव वाघ यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. त्यानंतर प्रभावी प्रॉडक्शनच्या लोगोचे रिबीन कापून अधिकृत उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमात पिया कोयल बोले या अहिराणी प्रेमगीताचे पोस्टर लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्याला खानदेशातील लोकप्रिय कलाकार विनोद कुमावत, कावेरी पाटील आणि समीर के. एस. उपस्थित होते. या गीताचे सुमधुर गायन Dr.Vishakha जगताप आणि कैलास बी. शिरसाठ यांनी केले. गीत आणि संगीताची रचना किरण कैलास या जोडीने केली असून समीर के. एस. यांनी संगीत संयोजन, मिक्सिंग आणि मास्टरिंग यासाठी विशेष मेहनत घेतली आहे. गीतांचं प्रभावी दिग्दर्शक आणि नृत्य दिग्दर्शक संतोष राठोड यांनी सांभाळले असून छायाचित्रीकरण आणि संपादनाची जबाबदारी रुपेश पाईकराव यांनी पार पडली. प्रभावी प्रॉडक्शनच्या उद्दिष्टांबाबत माहिती देताना Dr.Vishakha जगताप म्हणाल्या की, प्रादेशिक संगीताला नव्याने पेश करत नवोदित कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे, अहिराणी लोकसंगीत आणि भाषेचा प्रचार प्रसार करणे हा आमचा मुख्य हेतू आहे. या कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन सर्वेश साबळे यांनी केले.
आणि भगिनींनो, आज अतिशय आनंदात आणि उत्साहात या प्रभावी प्रॉडक्शनची सुरुवात होते आहे आणि ही सगळ्यांसाठीच अतिशय आनंदाची गोष्ट आहे. कारण मगच आपल्याला सांगितलं की आत्तापर्यंत कुठेही इथे म्युझिक कंपनी इथे नव्हती आणि ती आपल्या विशाखा आणि त्यांच्या टीमने सुरू केली, त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते. आज PIYA KOYAL BOLE हे गीत त्यांनी इथे आपल्याला दाखवलं आणि आपण सगळेजण तिथे अगदी सर्व भान विसरून आपण सर्वजण ते गाणं ऐकत होतो, बघत होतो आणि खरं खूप सुंदर असं गाणं झालेलं आहे. त्या करतील आणि त्यातून आपल्या या गाण्याचा प्रचार प्रसार हा चांगला मोठ्या प्रमाणात होईल याची मला खात्री आहे. मी सहज आता
प्रभावी प्रॉडक्शन असं स्थापना वगैरे हे खूप मोठे शब्द झाले. हे जस्ट छोटासा प्रयत्न आहे माझ्यासाठी आणि असं मी कधी विचार केला नव्हता की असं प्लॅनिंग नव्हतं केलेलं, पण एक विचार असा होता की संगीतात काहीतरी करायचं आहे आणि त्या छोट्या विचारच पुढे नेत नेत आता हा दिवस आला आहे आणि याचा मला खूप अभिमान वाटतोय. तसं तर <laughs> thank you. तसं तर प्रॉडक्शन ही गोष्ट अशी खूप मोठी आहे आणि जबाबदारी पण आहे, पण सुरुवात केल्याशिवाय कुठलीच स्वप्न आपल्याला पूर्ण करता येत नाही. सो कुठेतरी सुरुवात करूया असा एक मानस धरला आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि एवढ्या सगळ्या मोठ्या लोकांच्या आशीर्वादाने मी पहिलं पाऊल टाकते या गाण्याच्या रूपाने, पिया कोयल बोले. तर प्रभावीचा विचार जेव्हा आला, आम्ही टीमची पण मला साथ होती, कैलास आणि संदीपची. तर गाणं तयार म्हणजे संकल्पना आमच्या तिघांची आहे, पण कुठेतरी मी इनिशिएटिव्ह घेतला आणि ते आज आपण म्हणजे सुरुवात करू शकली.
की अहो अहिराणी कार्यक्रम सगळे अहिराणी मंडळीशी आणि मला बोलाना इंटरेस्ट कसा माहित होता, फक्त अहिराणी मग तुम्हाला दोन शब्द बोलायला पाहिजे एवढाच विषय होता. बाकी सगळं म्युझिशियन नाही, कंपोजर नाही, ते नाही, सिंगर नाही, ऍक्टर नाही, ऍक्ट्रेस, सगळ्या गोष्टी ऐकेल होतात. पण ऍक्च्युअली आत्ते जी त्या दिदीने काही विशाखा दिदीने आणि हे सगळं कार्यक्रम कैलास विशाखा दिदीने जे काही आणि मंडळीने जे काही खरोखर आज अभ्यासू जे आमचा म्हातारपणे आणि किती सुंदर असे प्रॉडक्शन केले दिदी तू, खरंच मला खूप आनंद झाला. तुमले शुभेच्छा. आणि पुढला कार्यक्रम कुमार दादा आमनी दिदीले आणखी सपोर्ट करा आणि चांगला चांगला ताई चांगला चांगला गाणं तुम्ही आणखी शूटिंग करा आणि आमना घडी विद्यार्थी शे त्यावेळी आणखी मदत करा, एवढंच मी त्यानिमित्ताने.
मला वैयक्तिक फार आनंद होतोय, कारण मी कैलासला 10 वर्षाचा असताना पासून मी त्याला बघतोय.
कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सीमाताई हिरे, प्राचार्य डॉक्टर वाघ, विनोद कुमावत, कावेरी पाटील, समीर के. एस., आतिश बैरागी, अनिल मटाले, विष्णू बागुल, स्वाती भांबरे यांसह अनेक मान्यवर तसेच भगवंत जगताप, रत्नप्रभा बागुल, अलका जगताप, डॉक्टर बी. जी. वाघ, प्राध्यापक विष्णू बागुल, गुलाबराव भांबरे सर, प्रमोद आहेरराव, प्राध्यापक रमेश खैरनार, engineer Shashikant Jadhav, engineer Shashikant Targe, engineer Dilip Chaudhari, engineer Appa Savarkar, Chhabutatya Pawar, doctor Kishor Pawar, Bhagwantrao Jagtap, Ratnaprabha Bagul, Hirabai Khune, Somdatt Munjwadkar आदी उपस्थित होते. प्रभावी प्रोडक्शनच्या माध्यमातून खानदेशातल्या सांस्कृतिक चळवळीला नवा गतिमान प्रवाह मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.